साखर आणि टोमॅटो ही रेसिपी तुम्ही कधी ट्राय केली आहे का? जर नसेल केली तर आजची रेसिपी नक्की ट्राय करा, लहानांपासून सर्वांचीच फेवरेट होऊन जाईल. तर जोपर्यंत टोमॅटो स्वस्त आहेत तोपर्यंत ही रेसिपी ट्राय करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर इथे आपल्याला टोमॅटो घ्यायचे आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर टोमॅटो घेत असताना आपल्याला लाल टोमॅटो बघून घ्यायचे आहेत, कच्चे टोमॅटोचा इथं वापर करायचा नाहीये. टोमॅटो आपल्याला रफली चॉप करून घ्यायचे आहेत, साधारण मोठ्या तुकड्यांमध्ये इथे मी कट करून घेतलेत. आता हे साईडला ठेवून देऊया. सोबतच इथे अर्धा कांदा त्याचे उभे काप करून घेतलेले आहेत, 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 5-6 खजुराच्या बिया काढून खजूर देखील घेतलेले आहेत. तर हे आता आपण साईडला ठेवून देऊ. आणि आपल्याला आणखी यामध्ये लागणार आहे बेडगी मिरची आणि ही नॉर्मल आपली रेग्युलरची लाल मिरची घेतलेली आहे. आणि खडे मसाल्यांमध्ये इथे मी दालचिनी घेतलेली आहे, लवंग, काळी मिरी आणि तमालपत्र घेतलेले आहे. 4 काळी मिरी आणि 4 लवंग घेतलेले आहेत. आता सगळ्यात अगोदर आपल्याला एक कढई घ्यायची आहे. इथे तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. आता यामध्ये आपण जे टोमॅटो चॉप करून ठेवले होते ते घालून घ्यायचे आहेत आणि सोबतच यामध्ये लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. यापेक्षा जास्त लसूण पाकळ्या घालायच्या नाही आहेत, कारण आपण वाटण तयार करत नाही आहोत. अर्धा कांदा आणि 5-6 खजूर घेतलेले आहेत, तेवढेच यामध्ये पुरेसे आहेत. कांदा, लसूण, खजूर, बेडगी मिरची आणि ही लाल मिरची तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाहीतर हे तुम्ही स्किप केलं तरी चालेल. आता खडे मसाले जे आहेत ते आपल्याला कंपल्सरी आहेत, यापेक्षा जास्त मसाले तुम्ही वापरले तरी चालेल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि साधारण 1 ग्लास पाणी घालून हे आपल्याला शिजायला ठेवून द्यायचं आहे. एवढ्या ग्लासने मी 1 ग्लास पाणी घालून घेतले, यापेक्षा जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये, कारण आपल्याला टोमॅटो फक्त सॉफ्ट असे शिजवून घ्यायचे आहेत. पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत आणि पाणी घातलेलं आहे आणि मीठ घातलेलं आहे, त्यामुळे टोमॅटो शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. पाण्याचं प्रमाण इथे तुम्ही यापेक्षा कमी ठेवलं तरी काहीच हरकत नाहीये. तर इथे बऱ्यापैकी टोमॅटो सॉफ्ट असे शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे थंड होऊन द्यायचे आहेत. तर जोपर्यंत टोमॅटो स्वस्त आहे तोपर्यंत ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, कारण ही आपल्याला एकदा बनवून महिनाभर स्टोअर करता येते, त्यामुळे आपण ही करायला काहीच हरकत नाहीये. तर आता इथे पाहू शकता बऱ्यापैकी हे थंड झालेलं आहे. आता यातलं जे तमालपत्र आहे ते मी काढून घेतेय, कारण आपण याला वाटणार आहोत, त्यामुळे वाटताना त्रास होऊ शकतो, त्यामुळे तमालपत्र मी काढून घेतेय. आणि आता आपल्याला हे मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचं आहे. तर माझा मिक्सर जार छोटा आहे, त्यामुळे हे मी 2-3 बॅचेसमध्ये वाटून घेणार आहे.
तुमचा मिक्सर जार जर मोठा असेल तर एका वेळेसच हे मिश्रण तुम्ही वाटून घेऊ शकता. तर इथे वाटत असताना आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये, कारण टोमॅटो बऱ्यापैकी शिजलेले आहेत, त्याला पाणी सुटतं, त्यामध्येच आपल्याला हे वाटून घ्यायचे. तर इथे पाहू शकता छान अशी फाईन प्युरी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता खूपच सुरेख. तर आता काय करायचंय, आता आपल्याला एक जाड कढई घ्यायची आहे आणि एक यामध्ये चाळणी घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी चाळणी ठेवली कढईवर आणि ही जी प्युरी आपण तयार केली होती ती आपल्याला गाळून घ्यायची आहे. तर गाळून यासाठी घ्यायची, आपण जे खडे मसाले घातलेले आहेत आणि टोमॅटोची साल आणि बिया सेपरेट होण्यासाठी आपण याला गाळून घेऊया, कारण गाळल्यानंतर याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता मस्त असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. या पद्धतीनेच आपल्याला मिश्रण तयार करायचे आणि इथे पाहू शकता अगदी साल आणि बिया वेगळ्या झालेल्या आहेत, टोमॅटोच्या आणि मिरचीच्या देखील बिया सेपरेट झालेल्या आहेत. त्यासाठी इथे मी गाळून घेतलंय आणि इथे मिश्रण देखील आपलं छान असं क्रीमी तयार झालेलं आहे. तर इथे पाहू शकता गाळणीने गाळल्यामुळे खूप सुंदर असं दिसते, एकदम क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. याच पद्धतीने आपण सगळं मिश्रण तयार करून घेऊया, म्हणजे गाळून घेऊया. तर गाळल्यानंतर हा जो कचरा निघतो तो आपल्याला फेकून द्यायचा आहे, म्हणजे टोमॅटोच्या बिया, साली हे सगळं आपल्याला फेकून द्यायचं आहे. आणि इथे आपला गर देखील खूपच सुंदर क्रीमी झालेला आहे. तर आता हा गर आपल्याला पुन्हा गॅसवर गरम करून घ्यायचा आहे आणि ही जी टोमॅटोची साल आणि बिया निघालेले आहेत ते आपल्याला काढून ठेवायचे आहेत, म्हणजे फेकून द्यायचे आहेत. तर पहा मस्त असं आपलं इथे मिश्रण तयार झाले. इथे गॅसवर मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता गरम करत असतानाच आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे साखर. तर अर्धी वाटी साखर इथे मी घालून घेतलेली आहे. सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. आपण टोमॅटो शिजताना देखील मीठ घातलेलं आहे, त्यामुळे बेतानेच घालायचे. तिखट तुम्हाला कितपत हवंय त्याचा अंदाज घेऊन घालायचे. आणि 2 चमचे यामध्ये मी व्हिनेगर घालून घेतेय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे जे मी खडे मसाले, मिरची पावडर आणि मिरच्यांचा वापर केलेला आहे ते तुम्ही तुमच्या अंदाजाने किंवा तुमची मुले कितपत तिखट खातात त्याचा अंदाज घेऊनच घालायचे. व्हिनेगर या अशा स्वरूपाची मी बॉटल आणलेली आहे. ही व्हिनेगरची बाटली तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये मिळून जाते. तर आता हे मिश्रण आपल्याला मीडियम गॅसवर सतत मिक्स करायचे, अधूनमधून मिक्स केलं तरी काहीच हरकत नाहीये. तोपर्यंत शिजवून घ्यायचे जोपर्यंत मिश्रण असं थिक होत नाही. तर साधारण 5 मिनिटं लागले मला हे मिश्रण शिजवण्यासाठी.
कदाचित तुम्हाला जास्त किंवा कमीही वेळ लागू शकतो. तर पूर्णपणे थिक होईपर्यंत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता, या पद्धतीने आपण चेक करून घ्यायचं आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. प्लेट थोडीशी वाकडी करायची. प्लेट वाकडी केल्यावर मिश्रण बरंच थिक आहे, म्हणजे यातलं पाणी सेपरेट होत नाहीये, म्हणजे परफेक्ट इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. कलरही फारच सुंदर आलेला आहे. स्पॅच्युलाने जर तुम्ही इथे पाहिलं तर एकदम असं थिक मिश्रण झालेलं आहे. या पद्धतीचं असं थिक मिश्रण हवं आहे, म्हणजे परफेक्ट झाले. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. कलरही खूपच सुंदर आलेला आहे. तर हे स्टोअर कसं करायचं, तर इथे आपल्याला काचेची बरणी लागणार आहे. कोणत्याही काचेच्या बरणीमध्येच हे स्टोअर करायचं. प्लास्टिकचा वापर इथे करायचा नाही किंवा स्टीलचाही वापर करायचा नाही आहे. तर अशा काचेच्या बरणीमध्ये पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मगच हे आपल्याला महिनाभरासाठी स्टोअर करून ठेवायचं आहे. तर इथे आपलं घरगुती पद्धतीने बाहेर मिळतं तसंच अगदी same to same tomato ketchup तयार झालेलं आहे. तर हे तुम्ही मुलांना ब्रेडसोबत, पराठ्यांसोबत किंवा चपातीसोबत कशासोबतही दिलं तरी खूपच टेस्टी लागणार आहे. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे हे जर तुम्ही कोणत्याही व्हेज ग्रेव्हीमध्ये जरी घातलं तर आपल्या ग्रेव्हीला टेस्टसोबत कलरही खूपच सुंदर येतो. तर आजची ही स्वस्तात मस्त अशी घरगुती पद्धतीने तयार केलेली टोमॅटो केचपची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.